सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 1015. जन्मा आलो त्याचे आजी फळ झाले साचे. जन्मा आलो त्याचे आजी फळ झाले साचे. तुम्ही सांभाळिले संती भय निरसले खंती. तुम्ही सांभाळिले संती भय निरसली खंती. कृतकृत्य झालो इच्छा केली ती पावलो. कृतकृत्य झालो इच्छा केली ती पावलो. तुका म्हणे काळ आता करू न सके बळ. तुका म्हणे काळ आता करू न सके बळ. जन्मा आलो त्याचे आजी फळ झाले साचे. अर्थ, तुकाराम महाराज म्हणतात, मी मनुष्य जन्माला आलो, त्याचे खरे फळ मला मिळाले. कारण तुम्ही संतांनी माझे जन्ममरणाचे भय व त्याविषयीची खंती दूर करून माझा सांभाळ केला. ज्या गोष्टीची इच्छा मला होती ती मला मिळाली. आता काळाचे बळ माझ्यावर चालणार नाही. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 1016. काय पुण्यराशी गेल्या भेदुनी आकाशी. काय पुण्यराशी गेल्या भेदुनी आकाशी. तुम्ही झाले ती कृपाळ माझा केला जी सांभाळ. तुम्ही झाले ती कृपाळ माझा केला जी सांभाळ. काय ओढले संचित ऐसे नेनो अगणित. काय ओढले संचित ऐसे नेनो अगणित. तुका म्हणे नेने काय केले नारायणे. तुका म्हणे नेने काय केले नारायणे. काय पुण्यराशी गेल्या भेदुनी आकाशी. अर्थ, माझ्या पुण्यराशी आकाशाचा भेद करून गेल्या की काय? कारण अहो संतजनहो, कृपाळू होऊन तुम्ही माझा सांभाळ केलात. संचित माझ्याकडे वळले की काय समजत नाही. हे नारायणानेच घडवून आणले की काय हेही मला कळत नाही, असे आश्चर्य महाराज व्यक्त करीत आहेत. तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.